आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर आज सकाळी नागपूर इथं सुरू होत असून या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आदींसह पक्षाचे सर्व मंत्री, आजी माजी आमदार, सर्व पदाधिकारी, जवळपास पाचशे पदाधिकारी यात सहभागी होत आहे. विदर्भातील आयोजन महत्त्वाचं असल्याचं काल ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत नागपुरात सांगितलं. हैदराबाद गॅझेट जी आर विरोधातील याचिका कोर्टानं फेटाळल्याच्या बातम्या येत आहे, परंतु ती जनहित याचिका होती. कोर्टानं रीट याचिका दाखल करण्यास सांगितलं आहे. आपण अभ्यासपूर्वक रीट याचिका दाखल केलेल्या असून तिथे आपल्याला नक्की यश मिळेल, त्यामुळे कुणीही गैरसमज पसरवू नये असं आवाहन राज्याचे ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. हा काढलेला जी आर रद्द करा किंवा आवश्यक त्या सुधारणा करा अशी आपली मागणी आहे. मराठा समाजाच्या खोट्या नोंदी करून दाखले मिळवले जात आहे, याबाबत तात्काळ कारवाई करून खोट्या नोंदी तपासण्यासाठी समिती तयार करा असं प्रतिपादन त्यांनी नागपुरात केलं. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीसचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार काल घोषित करण्यात आले. विविध सात विभागात राज्यभरातील एकूण एकशे नऊ शिक्षकांच्या नावांची पुरस्कारासाठी शिफारस करण्यात आली. यात विदर्भामध्ये प्राथमिक गटात अकरा, माध्यमिक गटात अकरा, आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या सात शिक्षकांना आणि विशेष शिक्षक क्रीडा विभागात अकोला जिल्ह्यातील सहदेवराव भोपळे या विद्यालयाचे संतोष कुमार राऊत यांना पुरस्कार घोषित करण्यात आलाय. पुरस्कार वितरण दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मुंबईत आयोजित कार्यक्रमात होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला इथल्या प्रक्षेत्रावर उद्या शनिवारी वीस सप्टेंबरपासून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये विदर्भातील दोन लाख शेतकरी सहभागी होणार असून विद्यापीठाच्या विविध वीस प्रक्षेत्रावर प्रगत कृषी तंत्रज्ञानाचं अवलोकन करणार असल्याचा अंदाज कृषी विद्यापीठाच्या सूत्रांनी वर्तवला आहे. नागपूर जिल्ह्यात मागील काही दिवसात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश जलप्रकल्प शंभर टक्के भरले आहे. जिल्ह्यातील मोठे, मध्यम आणि लघु अशा एकूण सत्याहत्तर जलप्रकल्पांमध्ये सरासरी नव्याण्णव टक्के इतका जलसाठा आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.